बघा, काही लोकांसोबत अशा काही गोष्टी होतात की त्या जवळचेच माणसं करतात. जसं की करणी, ब्लॅक मॅजिक, बाधा, असं काहीतरी विचित्र चित्र घडतं ना, ते दुसरं कोणी नाही, जवळचेच लोकं करतात. बघा, आज एक अशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ना, ज्यामध्ये दोन मैत्रिणी असतात. त्यातल्या एका मैत्रिणीने दुसऱ्या मैत्रिणीचं चांगलं न व्हावं यासाठी तिने एक अशा रस्त्यावर चालण्याचा निर्णय घेतला जिथं समोर चालून ना तिच्यासाठीच खूप जास्त अवघड होणार होतं. आणि ती तिथं चालली आणि चालल्याच्या नंतर तिचंही जीवन उद्ध्वस्त झालं आणि जिच्यावर तिला करायचं होतं करणी बाधा, तिचंसुद्धा जीवन उद्ध्वस्त करून टाकलं. बघा, ते म्हणतात ना की जर काही आपल्याला एखादी घाण स्वच्छ करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला स्वतःचे हातसुद्धा घाण करावे लागतात. इथंच तसं थोडंफार झालेलं आहे. आणि हे ना काही लोकांसोबत झालेलं आहे की बाबा मित्र-मित्र असतील, मैत्रिणी-मैत्रिणी असतील किंवा नातेवाईक असतील आणि जर त्यातला एखादा माणूस प्रगती करत असेल तर दुसऱ्याला ते सहन होत नाही. तो असं काही ना काही करतो जेणेकरून लोकांना असं वाटायला पाहिजे की बाबा यांनी काहीच केलं नाही, तोंडावर एक बोलायचं आणि माघारी एक करायचं. तर दोन मुली होत्या, फार क्लोज फ्रेंड होत्या, एकमेकांना जीव लावायच्या. त्या दोघीजणी एका जाग्यावर जॉब करायच्या, पण त्या दोघीजणीपैकी एकीची जॉब थोडीशी टॉपला लागली आणि एकीची जॉब थोडीशी खालच्या रँकला लागली. तर त्यातील एकीला पगार थोडी जास्त होती आणि एकीला थोडीशी कमी होती. मग ज्या मुलीला पगार कमी होती तिला असं वाटायला लागलं की यार, माझ्यासोबत हे शिकून, माझ्यासोबत इंटरव्ह्यू देऊन आणि हुशार पण माझ्यासारखेच, तरीसुद्धा या मुलीला वरची पोस्ट भेटली आणि मला तिच्या खालची पोस्ट भेटली. मला पेमेंट कमी आणि तिला पेमेंट जास्त. थोडंसं ना असं जळकटपणा तिच्या मनामध्ये यायला लागला हळूहळू. आणि त्या दोघीजणी एकाच रूममध्ये राहायच्या, दोघीजणी क्लासमेट होत्या, दोघीजणी एकाच जागेवर जॉब करायच्या, दोघीजणी एकमेकींना खूप चांगल्या प्रकारे बोलायच्या. पण जी दुसरी मैत्रीण आहे, जी तुम्हाला सांगितलं मी, ती जिला थोडी कमी पगार होती आणि जिला थोडंसं म्हणजे असतं ना ते, तशा प्रकारची ती मुलगी दुसऱ्या मुलीवर जळू लागली. आता तात्पुरता आपण काय करूया, दोघीजणीचं नाव ठेवूयात मधू आणि दुसरीचं नाव ठेवूयात आपण वनिता. जी वनिता आहे ती मुलगी जिला पेमेंट कमी आहे, तिची पोस्ट खालची आहे, आणि जी मधू आहे ती थोडीशी पोस्ट वरची आहे, तिला पेमेंट जास्त आहे, असं ठेवू. आता जी वनिता होती ती मधूवर अशा प्रकारे जळायला लागली की यार, ही माझ्यासोबत असूनसुद्धा हिला जास्त पेमेंटवाली नोकरी लागली कशी आणि ही जास्त टॉपवर गेली कशी. ते असतं ना थोडं मनामध्ये जळकुकडापणा. आपला शेजारी जर चांगलं घर बांधत असलं तरी आपल्याला वाटतं की यार घर बांधतोय हा, यानं घर बांधायला नाही पाहिजे. आणि जर शेजाऱ्याच्या घरात भांडणं जर लागले तर त्याचा शेजारी फार खुश होतो की बरं झालं वाईट व्हायलंय, बरं झालं भांडणं व्हायलेत, मजा यायली. पण तेच भांडणं जेव्हा याच्या घरामध्ये लागतात तेव्हा मात्र याला खुशी होत नाही. इथं तसंच होतं. आता जी वनिता होती ती मधूवर फार अशीच जळायची, पण तिला दाखवायची नाही की मी तुझ्यावर जळतीये म्हणून. आता मधू होती, तिचं सगळं काही व्यवस्थित चालू लागलं. पण काही दिवसाच्या नंतर जेव्हा ते दोघेजण जॉब करू लागले आणि जॉब करता करता 3-4 महिने झाले आणि 3-4 महिन्याच्या नंतर जी वनिता आहे ती तिच्या गावाकडे गेली की बाबा थोडासा सणासुदीचा टाईम होता, त्यामुळे ती गावाकडे गेली आणि थोडंसं आईवडिलांना भेटून येतो म्हणून असं सांगून गेली. पण ती ज्यावेळेस गावाकडे गेली आणि तिकडून परत वापस आली तेव्हापासून जी मधू आहे तिची तब्येत बिघडायला लागली, उलट्या व्हायला लागल्या, कधी कधी तिला ताप यायला लागली. तर असं विचित्र विचित्र प्रकार तिच्यासोबत व्हायला लागले. म्हणजे एखाद्या वेळेस तिच्यासोबत असं व्हायचं की चलता चलता तिचे जे पाय आहेत त्याच्यातली पूर्णपणे ताकदच निघून जायची, ती खाली जमिनीवर पडायची, तिला उठता पण यायचं नाही. कधी कधी ती जेवायला गेली तर एक घास तोंडामध्ये टाकला तर उलटी करायची. कधी कधी अचानकच तिला सर्दी यायला लागली तर कधी कधी अचानकच डोकं दुखायला लागलं. अशा प्रकारचे काहीतरी आजार त्या मधूला होत गेले. हळूहळू तिचे मधू आहे ती थोडीशी म्हणजे सुकडी होत गेली. तिला टेन्शन यायला लागलं, तब्येत बरोबर राहत नव्हती, जेवण बरोबर पचत नव्हतं, इकडचं तिकडचं टेन्शन आणि ह्या आजारामुळं जी मधू आहे तिच्या कामावर जाण्यासाठी पडी पडत होत्या. मग त्या कारणामुळं तिची जे रिस्पेक्ट तिच्या ऑफिसमध्ये होती, जिथं ती काम करायची तिथं तिची थोडी रिस्पेक्ट कमी झाली. जो ऑफिसचा त्या मधूचा बॉस आहे ते सुद्धा म्हणायचा की काय मधू यार, कधी पण तुला काही पण प्रॉब्लेम यायल्यात, असं म्हणल्यावर कसं चालेल. आणि मधूच्या डोक्यावर तिच्या पूर्ण घराची जिम्मेदारी होती. घरी पैसे पाठवत होती, राहत होती आणि सगळं असं समजा की मधूच्याच खांद्यावर होतं तिचं घर. तर तिला थोडं टेन्शन यायला लागलं. त्या टेन्शनमध्ये तिला ते पचन होत नव्हतं, त्याच्यामुळे त्या मधूची जी हालत आहे ना ती थोडीशी बिघडण्यात आली. थोडंसं वजन कमी झालं, सुकडी झाली, वाळली झाली. तरी पण ती कामाला जायची, कामावून घरी यायची. आता जी वनिता होती तिला फार खुशी व्हायला लागली की मला काही टेन्शन नाही, आता मी फ्री आहे, आता हिला कसं होतंय. ती मधूसोबत हसत खेळत बोलायची आणि मधूला वाटायचं की आपली मैत्रीण आहे, आपल्याला चांगलं वाटावं यासाठी आपल्यासोबत ती हसत खेळत बोलतीये. पण वनिताच्या मनामध्ये काय चालू आहे हे मधूला अजिबात माहिती नव्हतं. मग एक दिवस मधू अशीच घराच्या बाहेर निघली आणि बाजारामध्ये थोडंसं सामान वगैरे विकत घेण्यासाठी गेली आणि तिथं गेल्याच्या नंतर जे महाराज असतात ना बसलेले, त्यांच्यापाशी गेली, ती अशी त्यांना थोडे थोडे पैसे देत होती. तर त्यातला एक महाराज म्हणला की तुझं ना आता समोर चालून फार अवघड होणार आहे. मधू म्हणली कसं काय, तुम्ही असं का म्हणताय? मग तो महाराज म्हणला की तुम्ही या या जागेवर काम करता, तुमच्यासोबत एक तुमची दुसरी मैत्रीण आहे आणि तुमच्यासोबत ज्या ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स व्हायल्यात ना, हे सगळं काही तुमची मैत्रीण तुमच्यासोबत करते.
असं म्हणल्याच्या नंतर मधूच्या डोक्यामध्ये काही प्रश्न उमटले की याला कसं माहीत की मी कुठं काम करतीये, माझ्यासोबत मैत्रीण राहतीये आणि तिनं माझ्यासोबत असं केलं आहे, हे याला कसं माहीत? ठीक आहे, यानं जर अंदाजा लावला असेल तर ठीक आहे, पण हे असं म्हणते की तुझ्यासोबत काय काय झालं आहे, उलट्या होणं, पोट दुखणं, ताप येणं, डोकं दुखणं, सर्दी होणं, हे सगळं काय ते तिला सांगते. मधूला थोडासा विश्वास पडतो. मधू विचार करत करत तिच्या घरी येते. दुसऱ्या दिवशी मधूची जी रूम आहे त्या रूमचा दरवाजा कोणीतरी खटखट होते. मधू रूमचा दरवाजा उघडते आणि बघते तर समोर तोच महाराज होता जो मधूला बाजारामध्ये भेटला होता मंदिरासमोर. तो महाराज म्हणतो, तुला जर या प्रॉब्लेमच्या बाहेर निघायचं असेल ना तर मी म्हणाल तसं करावं लागेल, आणि जर बाहेर निघायचं नसेल तर तुझी मर्जी, तू मरणार, तुझा काठ लागणार. तू किती पण विचार कर स्वतःला सावरण्याचा, स्वतःला सुधरवण्याचा, तरी तो सुधारणार नाहीस. तू प्रयत्न कर, तू सुधारणार नाही. तू जेवण कर, तुला ते पचणार नाही. तू काम कर, तिथून तुला पैसा भेटणार नाही. जो पैसा भेटला आहे ते तुझ्याजवळ थांबणार नाही. तुला प्रत्येक दिवशी प्रत्येक घंट्याला प्रॉब्लेम येतच राहणार. मग मधूला थोड्याशा खऱ्या गोष्टी पटायला लागल्या आणि मधू म्हणली की नेमकं मला झालं काय ते तरी सांगा. मग त्या महाराजाने मधूला सांगितलं की तुझी जी मैत्रीण आहे जिचं नाव वनिता असं आहे, ती तुझ्यावर जळते. तिला असं वाटत नाही की तुझं चांगलं व्हावं म्हणून, म्हणून तिनं तुझ्यावर करणी केलेली आहे. एक अशी तंत्रविद्या ज्या तंत्रविद्येमध्ये एक समोरचा माणूस बिमार पडतो, डोकं जड होतं, त्याला त्याचं सुधरत नाही, अन्न पचत नाही आणि हळूहळू हळूहळू हळू तो माणूस मरणाच्या दिशेने जातो. तसं तुझ्यासोबत होतंय आणि तू जर पटकन विलाज नाही केला ना तर तुझं मरणं पक्कं आहे. मग जी मधू आहे ती म्हणले की ठीक आहे, तुम्ही म्हणता ते मी खरं मानते, पण याच्यासाठी करावं काय लागेल जेणेकरून मी या संकटापासून थोडी दूर होईल. त्यावर तो महाराज म्हणतो की सुरुवातीची गोष्ट अशी की तुझी जी मैत्रीण आहे ना तिला अजिबात सांगू नको की तुला कळालंय की तिनं तुझ्यासोबत काय केलंय म्हणून. आणि दुसरी गोष्ट अशी की तुला जर या सगळ्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायचं असेल तर तुला मी एक तारीख देतो, त्या तारखेला मध्यरात्री मी बोलवल तिथं ये आणि तिथं आल्याच्या नंतर आपल्याला पूजा करावी लागेल. पूजा केल्याच्या नंतर मला तुझ्यासोबत संभोग करावा लागेल.
आणि संभोग केल्याच्या नंतर जे तुझ्यावर ही पूर्ण बाधा आहे ना, ही निघून जाईल. मधू म्हणली, संभोग ते कशासाठी करायचा? तंत्र मंत्र विद्या करून ते काय करता येत नाही का? तर तो महाराज म्हणला, ही बाधा तुझ्यावर जी टाकलेली आहे, तुझ्यावर जी करणी केलेली आहे, ही त्याच प्रकारची केलेली आहे. जी तुझी मैत्रीण वनिता आहे ती जेव्हा तिच्या गावाकडे गेली होती, तिकडे एक महाराज आहे, तांत्रिक आहे, त्याच्यासोबत तिने संभोग करून तंत्रविद्या करून तुझ्यावर ही करणी केलेली आहे. आणि ते पण एकदाच नाही, जितके दिवस ती तिथं राहिली होती 4 ते 5 दिवस तिला कम्प्लिटली रोज मध्यरात्री जाऊन त्या तांत्रिकासोबत 4 ते 5 दिवस रेग्युलर संभोग करावा लागला. आणि तेव्हा कुठंतरी जाऊन ही करणी तुझ्यावर झाली. आणि तू जर म्हणतीये सगळी तंत्र मंत्र या विद्येच्या मदतीनं ही करणी बाधा तोडून टाकायची, तर तसं होणार नाही. त्याच्यामध्ये फक्त तुझ्या ज्या दुसऱ्या प्रॉब्लेम्स आहेत त्या सॉल्व्ह होतील, पण तुझ्या शरीराची प्रॉब्लेम ही सॉल्व्ह होणार नाही. तुझ्या नोकरीवरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण तुझ्या शरीरामध्ये जे तुझं पोट दुखतंय, ताप येते, डोकं दुखतंय, सर्दी येते, ह्या सॉल्व्ह नाहीत होणार. या सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला ते काम करावंच लागेल. असं समजू नको की माझ्यासोबत केल्याच्यानंतर मी काय म्हणेल, काय करेल किंवा काय ब्लॅकमेल करेल, असं काही नाही. हे माझं काम आहे तर ते मी करणार. मधू विचार करते आणि विचार केल्याच्या नंतर त्याला म्हणते की चालते, तुम्ही जिथं बोलवसाल तिथं मी येते. मग तो महाराज मधूला एक तारीख सांगतो, जी तारीख अमावस्याच्या रात्रीची असते. आणि महाराज तिला म्हणतो की अंगावर लाल साडी घालून ये, पूर्ण नटून थटून ये आणि जे काय घरामध्ये लिंब असतील पडलेले ते सगळे लिंब घेऊन ये, देवासमोरचा थोडासा अंगारा घेऊन ये. हे आल्याच्या नंतर तिथं आपण पूजा करू आणि हे सगळं जे काय आहे ना ते सगळं काय करू. मधू त्या तांत्रिकांना सांगितल्याप्रमाणे त्या रात्री तयार होते, देवासमोरचा अंगारा घेते, घरात असलेले लिंब घेते आणि त्या तांत्रिकांना बोलवलेल्या जाग्यावर निघून जाते. आता मध्यरात्री मधू गेल्याच्या नंतर जी वनिता आहे तिला जाग येते की मधू इतक्या रात्री नेमकी चालली आहे कुठं. मधूसुद्धा आपलं वनितासुद्धा तिच्या पाठीमागं उठते, हळूहळू तिला न कळत तिच्या पाठीमागं जाते आणि दूर बसून कुठंतरी बघते की नेमकं काय चाललंय काय नाही. मधू जाते, त्या तांत्रिकापाशी बसते, समोर तो तांत्रिक यज्ञ पेटवतो, पूजा करतो आणि पूजा झाल्याच्या नंतर तंत्रमंत्र विद्येचा वापर करतो आणि नंतर हळूवार तो मधूच्या शरीरावरची ती जी साडी घातलेली आहे ती पूर्णपणे काढतो आणि तिच्यासोबत ते चुकीचं काम करायला चालू करतो. आता जी वनिता आहे तिला आश्चर्य व्हायला लागलं की मधू असं का करतीये आणि हे काय विचित्र प्रकार आहे असा. तर जी वनिता आहे ती दुरून बघत होती आणि तिला राहवलं नाही आणि ती तिथं जाणार की तेवढ्या तांत्रिक तिथून उठतो आणि त्या तांत्रिकासोबत दुसरे दोघं तिघं आलेले ते सुद्धा मधूसोबत ते चुकीचं काम करतात. पण मधूला जरासा सुद्धा होश नसतो की नेमकं आपल्यासोबत होतंय काय.
आता ते सगळे जेव्हा काही तिच्यासोबत करत होते त्यावेळेस वनिताला राहवलं नाही आणि वनिता जोरात ओरडत त्या मधूकडं पळत सुटली. ती पळत येताना बघून जे तांत्रिक आहे तो आणि त्याचे साथीदार आहेत ते तिथून पळून जातात. मधूच्या अंगावरचं जे काय सोनं वगैरे आहे ते सगळं काय काढून तिथून पळून जातात. ती मधूपाशी जाते, इकडे तिकडे बघते तर एका तांब्यामध्ये पाणी होतं, ते तांब्यातलं पाणी घेते आणि मधूच्या चेहऱ्यावर टाकते. मधू उठते झोपेमधून आणि ती इकडे तिकडे बघते तर तिला काय कळत नाही की मी कुठं आहे आणि काय आहे म्हणून, मी इथं का आली म्हणून. साडी घेते मधू आपलं वनिता आणि मधूच्या शरीरावर झाकते आणि तिला रूमवर घेऊन जाते. रूमवर आल्याच्या नंतर वनिता मधूला विचारते की तू तिथं का गेली होतीस आणि तुझ्यासोबत जे सगळं झालंय तू गप्प का पडली होती तिथं? मधू म्हणते की मला काही समजलंच नाही, फक्त मला एवढं माहीत होतं की मी सजून दजून त्या तांत्रिकापाशी गेले होते आणि जसं तिथं गेले तसं त्यानं तंत्रमंत्रविद्या चालू केली तसं मला काहीच समजलं नाही. मग समोर काय होतंय काय नाही, माझ्या डोळ्यासमोर पूर्ण अंधार झाला, मला काही फील येत नव्हतं, नाही मला काही जाणवत होतं. मग जी वनिता आहे, वनिताने सांगितलं की तो तांत्रिक तुझ्यासोबत चुकीचं काम करू लागला आणि त्याचं झालं की दुसऱ्या एका माणसाने परत चुकीचं काम केलं आणि दुसरे दोन माणसं अजून होते, ते करायच्या अगोदर मी तिथं ओरडत आले आणि ते मला बघून पळून गेले, तेव्हा तुला मी उठवलं आणि इथं आणलं. वनिता मधूला म्हणली की फक्त मला एक गोष्ट सांग, तू तिथं का गेलीस आणि तू तसं का वागलीस? तर मधू म्हणली की तो तांत्रिक मला एक दिवस भेटला होता आणि तो मला म्हणला होता की असं असं आहे, तुझी एक मैत्रीण आहे आणि ती तुझ्यासोबत तसं वागतीये आणि तिनंच तुझ्यावर करणी केली आहे, जशी तू म्हणजे तू माझ्यावर करणी केली आहे गावाकडे गेली त्यावेळेस, आणि जी सगळी तंत्रविद्या आहे जी आता तो करू लागला तशी तंत्रविद्या तू तिकडे जाऊन केलेली आहे. वनिता म्हणते कशी आहेस ग तू, मी कसं जळणार तुझ्यावर, मी कसं तुझ्यासोबत असं वागणार, तुझी जी कॅपेबिलिटी आहे त्याच्यावर तू तुझी नोकरी करतीयस, तुझं घर तू धकवतीयस, चांगल्या प्रकारे राहतीयस, आता तुझी तब्येत खराब झाली हे एक योगायोग आहे, त्याच्यात माझा काय रोल आहे? आणि तुला असं वाटत असेल ना की मी तुझ्यावर करणी वगैरे केलेली आहे तर हे फार चुकीचं आहे. आता जो तांत्रिक आहे त्याचा पता ना मधूला माहीत होता. मग मधू तिच्या एका मित्राला आणि वनिता त्याच्या मित्राला सांगते आणि ते दोघंजणं त्या तांत्रिकाच्या तिथं जातात जिथं त्याचा पता आहे तिथं. आणि तिथं गेल्याच्या नंतर त्या तांत्रिकाला जराशा शिव्या देतात, म्हणजे बोलतात त्याला, थोडंसं धमकावतात. तेव्हा तो तांत्रिक म्हणला की असं काहीच नव्हतं, आम्ही ह्या मुलीवर लक्ष ठेवलं होतं, ह्या दोघीजणी तिथं जाऊन काम करायच्या, तिथून परत यायच्या आणि नंतर हळूहळू या मुलीची तब्येत बिघडायला लागली, हिचं वजन कमी झाल्यासारखं, ही वाळली झाल्यासारखी वाटत होती आणि आम्हाला वाटलं की हाच एक चान्स आहे, म्हणून मी तिला फसवलं आणि मी तिच्यासोबत ती चुकीचं काम करण्यासाठी हे सगळं काय प्लॅन रचला होता.
मधूच्या मित्राने आणि त्या वनिताच्या मित्राने त्याचा मोबाईल वगैरे चेक केला तर त्याच्यामध्ये मधूची जी रेकॉर्डिंग आहे ते चुकीचं काम करता वेळेस ते काढलेली होती, ती डिलीट केली, त्यांना पोलिसांच्या तावडीत दिलं आणि नंतर यांची लाईफ सुरळीतपणे चालू झाली. पण याच्यानंतर जी वनिता आहे ती मधूसोबत राहिली नाही आणि जी मधू आहे तिने जॉब करणं सोडून दिली. आता दोघीजणी आपापल्या लाईफमध्ये बिझी आहेत आणि राहत आहेत. तर या पूर्ण कथेवरून एकच गोष्ट शिकायला भेटते की काही गोष्टी अशा असतात की दुसऱ्यावर त्या विश्वास करायला भाग पाडतात, पण तिथं थोडासा विचार करायचा. जर कोणी जर आपल्याला म्हणत असेल ना की तुमच्या जवळच्या माणसाने असं केलं आहे किंवा तुमच्या त्या माणसाने असं केलं आहे, तर या गोष्टीवर पटकन विश्वास ठेवत नका जाऊ. कदाचित तुमच्यावर काही लोक नजर ठेवून असतात आणि ते ते तेच सांगतात जे ते बघतात आणि तुम्हाला वाटतं की बापरे, ही गोष्ट तर याला माहीत नव्हती, मग कशी माहीत झाली? आणि काही लोक अंदाजा लावतात आणि त्याच अंदाज कधीकधी खरा ठरतो. तर असं कोण्याही महाराजावर, कोण्याही तांत्रिकावर विश्वास ठेवू नका आणि असं काहीही तुम्ही पाऊल उचलू नका, जेणेकरून तुमच्यासोबत पण असं होणार नाही. तर आजची स्टोरी इथं संपवूयात. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे आणि त्याच्या साईडला एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर तुमची स्टोरी पाठवता येईल त्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी पाठवा.